हे बोट काढ ना, मग तू कसा दिसणार आहे? हां म्हण हॅलो, हाय असं म्हण, हाय
हाय हॅलो.
हॅलो तर नमस्कार मंडळी, नवीन दिवस नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर आता आम्ही दोघांचीही आंघोळ झालेली आहे, आम्ही दोघे फ्रेश झालेलो आहोत, पण आमच्या दोघांचे केस विंचरायचे बाकी आहेत, माझे पण आणि त्याचे पण, हो की नाही? आणि मग आम्ही मस्तपैकी नट्टाफट्टा करून मेडिकलवर जाणार आहोत.
मम्मी
इथे मी गरमागरम नाश्त्यासाठी मस्त भन्नाट असे पोहे बनवले होते. खूपच टेस्टी झाले होते आणि अतिशय यम्मी यम्मी.
ॲक्च्युली आज मला जरा बरं नाही आहे, खूप जास्त घसा, सर्दी, खोकला असं सगळंच काय काय होतं आहे. परंतु तरी म्हटलं की आपलं काम आहे, आपण प्रॉमिस केलं आहे स्वतःला की आपण हे करणार आहोत, म्हणून मी उठली आहे. जरा बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, एक दोन कामं बाकी आहेत घरातली, पण मेडिकलवर जाणं जास्त इम्पॉर्टंट आहे, सो ते कामं दुपारी आल्यानंतर करेल, म्हणूनच आता मी तुम्हाला दुपारी भेटते. काय केलंस? तर तुम्हाला दिसत असेल तर बघा, इथे शिव थोडासा टीका लावून आलाय आणि मला दाखवायला आलाय की आई मी टीका लावले. आईला I love you नाही बोलणार तू? बोल ना मग, I love you. अयो बोल ना बाबुली.
मला येतात.
हो पडला याच्यात. ए Shiv, I love you, I love you,
I love you, I love you, I B B B U,
I B you, I love you,
I love you,
I love you, bill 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 you.
I love you. Mummy Bandung,
पांघरून कशाला पांघरून? आता झोपायचा टाइम आहे का हा?
Mummy Bangun,
नको बाबा, पांघरून नाहीये ते, बेडशीट आहे.
Bangun.
तर या इथे आहे शिव आणि त्याला टिफिनमध्ये आम्ही मेडिकलवरती पोहे घेऊन गेलो होतो खायला, पण त्याने तिथे खाल्ले नाही आणि आता घरी येऊन खातोय, हो की नाही? घरी जेवण झालंय पण त्याला पोहे खायची भूक लागली नाही का? ते पण टिफिनमधले. कुठले पोहे खायचेत बबड्या? काय खातोयस तू? तर या इथे अद्वैतचं चालू आहे सायन्स एक्सपेरिमेंट करण्याचं काम. त्याच्यासाठी एक सायन्स किट ऑर्डर केलं होतं मी आणि तो आज तेच एक्सपेरिमेंट करून बघतोय. तर बघूया, तो बुकमध्ये बघून बघून तशीच पूर्ण प्रोसिजर फॉलो करतो.
मम्मी हे टाकायचे का अजून त्याच्यात?
हो, क्रिस्टल टाकायचं आहे बच्चा, तसं फॉलो करतोय. काही अडलं तर मलाही विचारतोय. आता नेमकी त्यांनी आज कुठलं एक्सपेरिमेंट केलं आहे आणि त्याच्यापासून काय तयार होतं हे फायनलला तो रिझल्ट आपल्याला दाखवणार आहे, हो की नाही? दाखवणार आहे की नाही रिझल्ट?
आई पण हे काय?
ते नाही आहे क्रिस्टल, वाच ना बच्चा, त्याच्यावर लिहिलेलं असेल क्रिस्टल, असं वाचायचं.
ग्ली रियन फ्लेक्स.
म्हणजे ते नाही आहे क्रिस्टल, दुसरं बघ, त्याच लाईनमध्ये असेल तिथे क्रिस्टल लिहायचं. आणि शिवांशचं चाललंय मध्ये मध्ये करायचं काम. दादा काय करतोय नेमकी ते बघतोय तो. ते नाही आहे शिव, ते खायचं नसतं बाबड्या ते.
काय?
ओके, एक स्कूप एक.
दादा
अरे बबडू, ते खायचं नाहीये, ती साखर नाहीये. दादा करतोय बघ, दादा कसं करतोय बघ. दादा ते त्याचं झाकण व्यव नको, जास्त नाही टाकायची शिव तनू. आणि त्याचं झाकण व्यवस्थित क्लोज कर आणि ते मिक्स कर.
दादा दादा मिक्स येणे ना.
हो, आणि then एक मिनिट वेट करायचं, काय तयार होतंय.
बघ ना कसं झालं.
झालं पण.
शी.
दे त्याला चमचा दे त्याचा. ओ बापरे, हे तर तयार पण झालं रे.
हा ना. एक मिनिटात कसं काय तयार होत ते?
दाखव चल इकडे. अरे वा, दाखव इकडे ये चल. तर असं हे तयार झालेलं आहे आणि हे एक्सपेरिमेंट अद्वैतने केलेलं आहे. कसलं एक्सपेरिमेंट आहे मग हे? आवडलं का तुला हे?
हो.
नाव काय त्या एक्सपेरिमेंटचं, वाच बरं.
बघ ना यार.
तर अद्वैतने हे एक्सपेरिमेंट केलेलं आहे, त्याचं नाव आहे कलरफुल ज्वेल्स. हे कलरफुल ज्वेल्स असे तयार झालेले आहे. आ, कसं वाटलं मग अद्वैत?
दादा, ही आईस्क्रीमच वाटते, आईस्क्रीम बनवली मी.
याच आईस्क्रीम बनवलं सगळं. अरे तो शिव रडतोय, ते त्याच्या हातात दे त्याला.
खायचं नाही बघा.
शिव ते खायचं नाहीये,
त्याच्याकडे लक्ष ठेव.
खायचं नसतं ते, खेळायचं फक्त.
मम्मी, दादा कलम काऊ.
दादा पण नाही खाणार आहे कलर, तो कलर खायचा नसतो. तर इथे शिव त्याच्या सगळ्या खेळण्या मस्तपैकी बरणीत भरतोय. त्याला आधीपासूनच सांगितलंय खेळून झाल्यानंतर मस्तपैकी सगळ्या खेळण्या जागच्या जागी ठेवल्या पाहिजे आणि तो त्याला सांगितल्यानंतर ऐकतो पण. थांब, किती थंडी आहे. याला मी कपडे घाल म्हटली तर नाही, आणि याला रोडवरतीच पळायचंय, स्वतःच गाडी चालवायची सगळी. इकडे आहे अद्वैत, तो सायकलिंग करतोय. आणि तुम्हाला सांगते, अद्वैत निव्वळ एकाच दिवसात सायकल शिकलाय. त्याच्या ह्या सायकलला दोन्ही बाजूने चाकं होते, तर ते मी काढले.
आणि हे पण लावलं स्टँड अँड लॉक.
हो ते काढले, हां ते काढले आणि एकाच दिवसात तो डायरेक्ट सिंगल सायकल शिकून गेला आहे. म्हणून मग त्याच्या आवडीचं त्याच्या सायकलला स्टँड बसवला, लॉक बसवला आणि मग आता साय अद्वैत रोज सायकलिंग करतो.
हे काढायचं.
ओके,
आणि पुढच्या महिन्यात ना फेब्रुवारी मध्ये नाही बेल पण बसवायची.
हां ओके, हां त्याला मी सांगितलेलं सगळं एका महिन्यात त्याच्या सायकलला ह्या महिन्यात फार खर्च केला आहे, म्हणून मग त्याला सांगितलं की त्याच्या सायकलला जी बेल हवी, त्याला घंटी हवी, ती त्याला मी नेक्स्ट मंथमध्ये देणार आहे. हो बेटा, हो हां शिवच्या पण सायकल आपण मस्तपैकी सेल टाकूया, म्हणजे सेल.
दादा काय?
हो मग आता तुला सायकलिंग करायला आवडते ना?
हो.
ओके भागो, बघ सगळे सायकलिंग करतायत.
यार
चलो सायकलिंग करा मग, मस्त एन्जॉय करा. मग तो मुद्दाम करतो, चल कर कर बरं सायकल कशी चालवते ते बघू दे आम्हाला पण.
हे पण मी तिकडून आलो. हा
हां अद्वैतला चार वर्षाचा असताना सायकल घेतली होती, पण तो ट्रायच करत नव्हता सायकल शिकण्यासाठी आणि आता प्रयत्न केला तर एका दिवसातच त्याला सायकल जमली आहे. हो की नाही रे बाबड्या?
हा.
<laughs> ओके,
काही काही गाडीवाले एवढा खाली गाडी नेतात.
तसं नाही असतं चालवायचं, आपली सरळच गाडी सायकल चालवायची असते नेहमी, काही स्टंट करायला जायचं नाही.
तू लिपस्टिक नाही लावली ना? मी आणतो,
आईला लिपस्टिक फार आवडते ना, हे अद्वैतला माहिती आहे म्हणून तो म्हणतोय की मी लिपस्टिक आणतो तुला. बघूया आता अद्वैत लावून देणार आहे मला लिपस्टिक.
मी लावून दे ना.
छान लिपस्टिक, कुठली लिपस्टिक आहे, कुठली लावली पण तू, कशी वाटते सांगा?
रे रेनी.
अरे रिणीची लिपस्टिक आहे. तर अद्वैतने आज मला लिपस्टिक लावून दिलेली आहे. सो फायनली
ही बघा, ही बघा, ही बघा, ही वाली. मी एक एक करून दाखवतो तुम्हाला.
हे बघा.
हे बघा, ही हा कलरची आहे आणि
हे बघा.
आईला नाही एवढी माहिती, एवढी पोरांना माहिती आईच्या लिपस्टिकची. जर वो स्टिक तोडलीस,
हे हा वाला colour,
it's a pink colour
हा पिंक कलर
जो मी आता वेअर केलाय, जबरदस्ती करवलाय त्याने.
आणि हा brown
Okay, it's a nude colour.
Nude colour.
कळ लागली हाताला.
ऐका ना, आणि हा वाला बघा, हा वाला Plum.
It's a plum. Plum काय आहे कलरचं नाव बघू आहे, हां plum. It's a way जोडो, तो पण छान आहे प्लम कलर.
mummy दे ना. हा बघा, हा वाला, हा वाला, हा कोणता आहे?
आणि हा कुठला आहे?
रो रोग वाला बघा, रोज.
हा रेड कलर आहे. हा पण अद्वैतने त्याच्या मनानेच त्याला एंटरटेन करण्यासाठी सायन्स किट होतं आमच्याकडे, त्यातलं एक एक्सपेरिमेंट केलेला आहे. काय बच्चा
Bye.
सांडलं आणि इकडे शिवने त्याला जे खेळायला दिलं होतं ते ते सांडवून दिलेलं आहे. तर आम्ही हे सायन्स एक किट जे आहे ते अद्वैतच्या बड्डेला खरेदी केलं होतं आणि त्यात जवळपास शंभर प्रकारचे एक्सपेरिमेंट करता येतात. ते तुमच्या मुलांनासुद्धा नक्की आवडतील. जर तुम्हाला ते त्याची लिंक हवी असेल तर मला सांगा, मी कमेंट बॉक्समध्ये नक्की देईन. <coughs> खूपच खोकला वगैरे येतोय मला. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सांगत
फॉलो,
फॉलो इन्स्टाला करतात, किती वेळा सांगायचं रे, सबस्क्राईब करा म्हणा आमच्या चॅनलला.
subscribe.
Okay, bye bye.
Bye.